ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण श्रावण साखळी. आषाढातून भाद्रपद सरता आणि अश्विनाची सुरुवात म्हणजे श्रावण साखळी. श्रावणातल्या सूर्यालाही पर्जन्य असं नाव पुराणात मिळालेलं आहे. शरद ऋतूचा पहिला महिना अश्विन हा पावसाळी गोतावळ्यातच जमा असतो. श्रावणाची साखळी जमवून खऱ्या अर्थाने चातुर्मास होतो. धुंद कुंद वातावरणाचा उन्हाळ्यातून हिवाळ्याकडे खेचून नेणारा हा पावसाळा, इंद्रधनुष्यातून चराचराच्या सौंदर्याचा वेध घेणारा हा ऋतू, मागच्या पुढच्या ऋतूंमधल्या महिन्यांना आपल्या मिठीत आवेगाने धरणारा ऋतू, जलबिंदूंमधून सूर्याच्या सप्तरंगांचं अभिनव दर्शन देणारा ऋतू. या ऋतूच्या अधिष्ठात्या श्रावणराजाची लाल पताका पिंपळाच्या पानांवर किती डौलाने फडकते आहे. फुलांपेक्षाही नाजूक. फुलं नाहीत म्हणून कुठं अडलं या झाडाचं? वसंतातला पुष्पसंभार आषाढातच कोमेजला. गडद हिरवी पानं आणि पक्व फळं वृक्षावृक्षांवर दिसत होती. पण या जून पानांचा संकेत या पिंपळाने कसा साफ मोडून टाकलेला दिसतोय. एरवी याची पानं इतर पानांपेक्षा कडक आणि तकतकीत. सूर्याच्या उन्हाच्या तिरीपांमध्ये सदा लखलख करायची. जरा वाऱ्याची झुळूक आली की सळसळ सळसळ आवाजानं आजूबाजूचं वातावरण भरून टाकायची. समुद्राच्या लाटांसारखं ऐकत बसलं तर मनावर जो काही गंभीर परिणाम होतो की नाही, तोच या पिंपळाच्या पानांच्या आवाजाने होतो बरं. थोडा वेळ किनाऱ्यावर बसलं तर लाटांचा आवाज कसा मन उत्तेजित करतो, तसंच या झाडाचं. मनाला कितीही उदासीनता असू द्या, जरा वेळ, जरासाच वेळ पिंपळाजवळ उभं राहा. त्याच्या पानांच्या थयथयाटाने तुमचं मन सगळ्या चिंता विसरून जाईल. एवढ्या तेवढ्या वायू लहरीने हे उचंबळून येणारा हा पुराण वृक्ष पाहून एक प्रकारची बंडखोर वृत्ती मनात उपसते. एक प्रकारचा वचकही निर्माण होतो. ना या झाडाला फूल, ना वडासारखं सुंदर फळ, तरीही हा वृक्ष भारतीय संस्कृतीत कसा अमर होऊन राहिलाय पहा. ही भव्यता आणि हा प्रचंड घोष हेच का याचं वैशिष्ट्य? श्रीकृष्णाला विश्वाच्या अफाट व्यापाराची प्रतिमा या सनातन अश्वत्थ वृक्षात सामावलेली दिसली. त्याचं मूळ स्वर्गात आणि फांद्यांचा पसारा आमच्या जगात दिसला. तो का? पिंपळाची ती लाल लाल पालवी पाहिली आणि मग मला या झाडाच्या अंतरंगाचं निराळच दर्शन झालं. वसंतात हे झाड सुकी पानं जमिनीवर गाळत असताना दिसत होतं. फुलांचं तर नावच नको. लोककथांमध्येच काय ते पिंपळाच्या फुलांचं आणि त्याच्यावर लटकणाऱ्या मोत्यांच्या घोसांचं वर्णन. पण ग्रीष्म उलटला आणि 2-3 महिने झडलेला हा वृक्ष लाल बुंद पालवीचे मनोहर गेंद माथ्यावर घेऊन खाली अर्धी सुकी पानं असलेला असा सावध उभा राहिला.
कोवळी तांबूस पालवी कुठल्या झाडाची सुंदर नसते? पण खरोखरच इतर झाडं अल्लड आणि तरुण वाटतात, तसं हे झाड केव्हाच वाटत नाही. मग त्याला सनातन म्हणतात, त्याची पूजा करतात, पिंपळाच्या मुंजाची धास्ती मनात अहेतुक जागृत असते म्हणून म्हणा वाटलं तर. या झाडाच्या पुराणपणाची कल्पना मनात खोलवर रुजलेली दिसते. आणि मग ही बाळाच्या नखा बोटांवरच खुलेल अशी लाली आपल्या अंगाअंगावर आपल्यापेक्षाही अति वडीलधाऱ्या सृष्टीमातेने वाढवलेली पाहून की काय, नेहमीची सळसळ टाकून हा वृक्ष अगदी शांत संकोची वृत्तीने अंग चोरून उभा असतो. श्रावणात हिरव्यागार पर्णराजीत खरोखरच ही लाल पताका मुद्दाम पाहिल्याशिवाय दिसतही नाही, जशी वासंतिक पालवी झाडाझाडांवर दिसते. किंबहुना इतर भावंडांनी भरपूर लेवून मग जे उरलं असेल ते आपण ल्यावं ही वडील भावाची वृत्ती या झाडाच्या उशिरा दिसणाऱ्या पालवीत दिसून येत नाही का? एकीकडे वरची पालवी हिरवी होत जाते आणि पावसाच्या सुरात सूर मिळवून पानांची सळसळ सुरू होते, तर दुसरीकडे इतर झाडांच्या पानांबरोबरच पिंपळ पानं मातीत मिळून जातात, पण तीही मोठ्या मजेने. पानांचा गर सगळ्याच जातो आणि मग सबंध जाळीदार पान कितीतरी दिवस उन्हा पावसाला दाद न देता तसंच पडलेलं असतं. हिरव्या पानांपेक्षाही हा जाळीदार सांगाडा किती मनोहर दिसतो. अनेक चित्रकारांनी तैलरंगाची सुंदर चित्र या पानाच्या नक्षीवर काढलेली आहेत. किती भाग्य या पिंपळाचं. बाकी आंब्या फणसांची पानंही जाळीदार होतात, पण अर्धीमुर्धी, लवकर कुजतात ती. असा पुराणपणा, सजीवपणा या पिंपळाच्या झाडातच भरलेला आहे. वडांनाही अशीच पालवी धरू लागली आहे. पण वडाच्या आषाढी लालबुंद फळांचे घोस अजून पक्ष्यांची झुंबड पडूनही डोळ्यात भरतातच आहेत. आणि म्हणूनच पिंपळाच्या पताकांची सर या पालवीला येत नाही. वडाची फळं खाण्यात पोपट आणि कावळे यांची स्पर्धाच लागली आहे. झाड कसं पाखरांच्या गजबजाटाने भरून गेलंय. त्याला स्वतःचं व्यक्तिमत्व तो भव्य असूनही उरलेलंच नाही. लेकूरवाळीसारखी त्रेधाच त्याची झालीय. मात्र जे काम पाखरांच्या असंख्य चोचींनी केलं नाही ते पावसाच्या सरींनी केलंय. देठ कुजून फळं खालच्या पाचोळ्यात टपटप गळू लागली, मातीत एकजीव होऊ लागली. आणि श्रावणातल्या पावसाची आणि ढगांची मजा किती आणि कशी सांगावी. सूर्यबिंब तर अगदी दिसत नाहीसं झालेलं आहे. हे पहा, संध्याकाळचे ढगावर ढग पांगतायत. जरा पाऊस थांबलाय, वारा खूप सुटलाय, ढग पांगतायत आणि दूर जाता जाता सरड्याप्रमाणे रंग बदलतायत. किती हे रंग! पश्चिमेच्या क्षितिजाजवळ मोठे जांभळे ढग काळ्याकबऱ्या आकाशभर पसरलेल्या ढगांमधून एकदम उसळी मारतात.
मग ते पांगू लागतात आणि त्यातून तांबूस जांभळे ढग निघतात. त्यांच्यामधून तांबडे ढग निघतात आणि मग लिंबी रंगाचे पिवळे जर्द ढग हसू लागतात. ते जरा फाकून एक सुंदर केशरी कड जांभळ्या ढगांमध्ये लोळू लागलं. पिवळा प्रकाश खुलतो, वातावरण उजळतं. जवळजवळ अर्धा तास ही रंगपंचमी चालू असते आणि मग जांभळे ढग फिरून आक्रमण करून लाल पिवळ्या छटात दडवतात आणि काळ्या धूसर ढगांचं पांघरूण घेऊन पावसाच्या सरींचं गाणं ऐकत ते झोपून जातात. काही क्षण ढगांचे गुलाबी आणि काळा रंग एकत्र होऊन भयान छटा पश्चिमेला दिसू लागते. नुसता काळा रंग असा भयान कधीच दिसत नाही, पण काळ्यात गुलाबी रंग घाला, पहा कसे काटे अंगावर येतात ते, जणू मृत्यूचीच सावली. भारी उदास वाटतं मला तो ढगांचा संध्याकाळचा रंग पाहून. पण लवकरच रात्र होते आणि गडद काळोखाचे तरंग दाट होत होत सारं आकाश एकाच रंगाचं काळं धूसर होतं. वीज चमकली की काळे पांढरे ढग तेवढे अलग दिसतात. आणि एक गंमत पहा, या ढगांनी व्यापून गेलेल्या आकाशाची गंमत. बिजलीची चमक सोडली तर वास्तविक सगळ्या स्वर्गस्थ ज्योती यांनी झाकून टाकलेल्या, त्याच्यामुळेच रात्री काळोख्या असतात. तरी पण आकाशाकडे मध्यरात्री पहा एकदा, पाऊस मुसळधार पडताना सुद्धा शेजारचं घर एक वेळ सरींच्या पडद्यातून दिसणार नाही, पण आकाश मात्र निराळं आणि पांढरंच दिसतं. अंधाऱ्या वातावरणात जरासाही पांढरा रंग अधिकच पांढरा दिसतो. तसंच संध्याकाळी धुरकट वाटणारे ढगच आकाशाला पांढरेपणा देतात. एरवी आपल्या आजूबाजूला काळोख विरला तरी आकाशातला उजळमंद का होईना टिकून असतोच. सकाळ झाली तरी पूर्वेला गुलाबी रंग आता नाचत नाही, पांढरेपणाचा उजाळाच तिथं दिसतो. रुप्याच्या ढगांसारखं तेज या ढगांमधून कडकडाटांनी धावतच असतं. सोनेरी मुलामा नेहमीप्रमाणे नसतोच. श्रावणातला हा झाकल्या सूर्याचा रुपेरी प्रकाश मला फार आवडतो. एक दिवस बरं का दुपारची वेळ होती, श्रावणाचा मध्य होता तो. पावसाच्या सरी आल्या की झोडपल्याप्रमाणे येत होत्या, पण मध्ये तास तास पावसावाचूनही जात होत्या. माध्यान्ह टळल्यामुळे सूर्य किंचित पश्चिमेकडे झुकला होता. पावसाची काळोखी जाऊन एकदम रुपेरी प्रकाशाची झळक दिसल्यामुळे मी वर पाहिलं आणि काय सांगू, ढगांच्या सात वेगळ्या आवरणांखाली दडलेल्या मोत्यासारख्या सौम्य रंगाच्या सूर्याचं दर्शन मला झालं. पहिल्याने धुरकट रंगाचे ढग फाकले, बाजूला गडद निळ्या काळ्या ढगांच्या राशी जमलेल्या होत्या. मग वाऱ्याच्या झुळकीने ते भुरकट ढग पांगू लागले, अधिकाधिक पारदर्शक होऊ लागले. एकाहून एक छटांनी पांढरी असणारी अभ्र बाजूला होऊ लागली आणि मग मध्येच आकाशाची पोकळी थोडी थोडी दिसू लागली.
पहिल्याने धुरकट, मग निळी. अभ्र आणि ऊन एक झाल्यामुळे हिरवी अशी ती लहानशी पोकळी दिसायला लागली. बाकी आकाशभर ढग पसरले होते, पण सूर्यबिंबाच्या जवळच्या टिचभर जागेतच हे सारे खेळ होत होते. मग ती पोकळी मोठी मोठी होऊ लागली. ढग विरळ होत होते. अधिक पोपटी छटा तिथे नाचत होत्या. मग त्या पोपटी छटाही विरत गेल्या. शिंपलीसारखे रुपेरी सूर्यबिंब. त्याला सूर्याचे बिंब केवळ वाटोळ्या आकारावरूनच म्हणायचं. किरणांचा पसारा नाही, ते सुवर्णजाल नाही, काही नाही. तरी पण थिजल्यासारखी होऊन मंद झालेली, ढगातच विरलेली ती किरणं या श्रावणातल्या सूर्याला अपूर्व शोभा देत होती. अनिमिष नेत्रांनी ती रुपेरी सूर्य, ते मेघरूप, पर्जन्यरूप सूर्य मी सगळं पाहत होते. जाईजुईच्या झेल्यासारखा हातात घेऊन त्याला हुंगावं असं वाटत होतं. सूर्यबिंब इतकं जवळचं, आपल्या आटोक्यातलं, सौम्य आणि हृदय एरवी कधीच वाटत नाही. पावसाळ्यातलं हे पांढरं सूर्यबिंब पाहणं हा माझा एक आवडीचा छंद आहे. श्रावण म्हणजे हिरव्या रंगाचं मुक्त प्रदर्शन. आषाढात जोरजोराने पाऊस कोसळू लागला की जे जे बीज धरणीत पडले असेल ते सगळे उगवून वर येते. कोवळ्या तृणांकुरांनी पृथ्वीचं विशाल अंग झाकून तर जातच, पण ते उघडे बोडके दगडही त्यांच्या आसपासच्या डबक्यात पाणी साचलं की हिरव्या गर्द शेवाळाची मखमल पांघरून बसतात. उन्हाळ्यात ढग नसल्यामुळे आकाश उंच उंच जातं, खाली धरणी उघडी पडते. झाडंही पुष्कळशी नागडी उघडीच असतात. आता पावसाळ्यामध्ये सृष्टीची भव्य नग्नता कुठं कुठंही दिसत नाही, पण हिरव्या रंगांची विशाल वस्त्र एकावर एक लपेटून चराचर उभं असलेलं असं पाहिलं ना की खरोखरच डोळ्यांचं पारणं फिटलं असं वाटतं. मऊ माती नटली तर नवल नाहीच, पण ही पानथळे आणि ते वृक्ष कठीण काळे फत्तर यांना मखमलीचं पांघरून घेताना पाहिलं की मोठी मौज वाटते. अथर्व वेदामध्ये शेवाळाला गंधर्वाचं दिव्य अन्न असं म्हटलं आहे. ज्या जलाशयात माणूस जाऊ शकत नाही तिथंच हे उगवायचे. माणसाला शेवाळाचा काही उपयोग असू नये, त्याला हातही त्याचा लागू नये असा हा संकेत पूर्वकालीन कवींनी ओळखला म्हणून का त्यांनी शेवाळाला गंधर्वाचं अन्न बनवलं? या अन्नाला पाय लागला की तुम्ही घसरून पडलाच म्हणून समजायचं. लांबूनच शेवाळाची शोभा पाहायची बरं का. किती नाजूक नखरा त्यांचा. श्रावणात खरोखर किती तृण, किती वनस्पती उगवतात त्यांची काही गणती?
पण या शेवाळाच्या गालिच्याची सर काही कुणाला नाही. आपल्या भारतीयांच्या खाद्यांची वर्णनं सगळी चवीची, क्वचितच आकाराची. भ्रमर, फुलपाखरं फुलांच्या पेल्यामधून मध पितात. तथापि मधाचं रूप काही मोठं आकर्षक नाही. पण सृष्टीतल्या सर्व सौंदर्याचा भौतिक आणि कलात्मक आस्वाद घेणाऱ्या त्या सौंदर्यमूर्ती, सौंदर्यभक्त गंधर्वांचा आहारही सुंदर आणि अप्रतिम असावा यात नवल ते काय? एवढा मोठा समुद्र, तोही आता आपलं काळं कबर रूप टाकून आपल्या लाटांमधून हिरवट छटांचं प्रदर्शन करतो आहे. सागराचा हा हिरवा रंग काही अलौकिकच असतो. आषाढातला तांबूस काळसर रंग श्रावणात लुप्त होऊन शुभ्र फेसाने नटलेला हा हिरवा रंग जणू पातळ होऊन नाचत असतो. मध्येच उन्हाची तिरीप लागली की रुप्याचा वरख त्या दाट पाण्याच्या पृष्ठावर बसल्यासारखा वाटतो. घरासमोरची शिरीषाची झाडं गर्द नव्या पालवीने अगदी भरून गेली आहेत. वासंतिक पालवी उघड्या झाडावर फुलते, तर ही जुनी पानं जाऊन त्यांच्या जागी उमटते. किती फरक आहे ना या दोन ऋतूंमधल्या पालवीच्या रंगात. एकाच झाडावर हिरव्या रंगाच्या 3-4 छटा दिसतायत. एक दिवस या झाडाच्या खोडाच्या मोठ्या थोरल्या गाठीवर मोठ्या फांदीला लागूनच काहीतरी फडफडताना दिसलं. सारखं पंखांसारखं हलत होतं. पहिल्याने मला वाटलं की पारव्यांचं जोडपं आहे. मग काही दिवसांनी तो रंग बदलला आणि वाटलं पोपटाची पिलं असावीत. पण ती एकाच जागी दिवस दिवस कशी बसतील? कुणी त्यांना मारीत टोचीत कसं नाही? आणि एक दिवस सकाळी उन्हाची तिरीप आली आणि तेव्हा दिसलं की वडाची ती दोन पानं नव्याने त्या झाडावर उगवली आहेत म्हणून. बांडगुळा आपण नेहमी पाहतो, वडा पिंपळांची रोपं भिंतीतून उगवलेलीही पाहतो, पण झाडावर उगवता उगवता दिसलेलं हे नवलपरीचं बांडगुळ पाहून मला मोठं नवल वाटलं. पुढे वड टिकेल की शिरीष, की काही दिवसांनी वडाचं झाड मरेल? उन्हाळा हा बीजोत्पत्तीचा ऋतू, तर पावसाळा वाढीचा ऋतू. पाखरांची पिलं परांनी झाकून गेल्यामुळे आत्ताच कुठं घरट्याबाहेर तोंड काढून बघू लागली आहेत. मांजरांची पिलं आईनं टाकून दिल्यामुळे बोळा बोळांमधून म्याव म्याव करीत आसरा धुंडाळतायत. तर काही भाग्यवान पिलं आईच्या कुशीत दूध पीत पडली आहेत. तशीच कुत्र्यांची पोरं पण. आणि यावेळी मोठे कुत्रे आणि बोके कसे मजेत हिंडतायत बघा. हे दोन लठ्ठ बोके उन्हाळ्यातले आपले वैर विसरून एकमेकांच्या कुशीत अगदी बिलगून झोपलेत. एकाचा पंजा दुसऱ्याच्या गळ्यात, तंगडे अंगावर असं. आणि मलबार हिलच्या जरा खालच्या बाजूला दाट झुडपात काजव्यांची कशी वाटी झालीये.
संध्याकाळी कसे ते चमचम करतायत. आषाढात पक्षी गाभण होतात, फुलपाखरं अंडी घालून नाहीशी होतात. ज्यावेळी त्यांचा प्रणयरंग संपतो त्यावेळी काजव्यांचं प्रेमाराधन चालू होतं. नर काजवे आपल्या चंद्रज्योतीसारख्या सुंदर निळ्या रुपेरी पेटत्या पुच्छांनी प्रेयसीला आकर्षू पाहतात. श्रावणामध्ये ही प्रेमज्वाला पेटलेलीच असते. आणि श्रावणाचा हा असा बहर पूर्ततेला येतो तो नव्या फुलांच्या आगमनाने. फुलांच्या रूपातच तो भाद्रपदात विलीन होतो. ग्रीष्मात झडलेली शिरीषांची फुलं फिरून अधिक टपोरी होऊन झाडावर दिसू लागतात आणि पारिजातकाच्या मोत्या पोळ्यांच्या राशीतून श्रावणाचं हसू फुटतं. आकाशातून पळून गेलासा वाटणारा सोनेरी रंग सोनचाफ्याच्या फुलांवर नाचू लागतो. सुफलित सृष्टीचे कृतार्थतेचे सुखाने थबथबलेले अश्रुबिंदू बकुळीच्या फुलांच्या रूपाने टपटप टपटप रात्रंदिवस गळू लागतात. कृतार्थतेच्या भावनेमुळेच काही फुलं अगदी चिरसुगंधी झाली असतील, नाही का? सुवर्ण पुष्पीची किंवा सोनटक्क्याची अति नाजूक आणि विलक्षण सुवासिक पांढरी पिवळी फुलं उमलण्याचा हाच काळ. आणि या फुलांच्या पायघड्यांवरूनच भाद्रपद भूतलावर पदार्पण करतो. धन्यवाद.